मुंबईत आंदोलकांचा महापूर, C S M T परिसर गजबजला, पोलिसांसमोर आव्हान. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस परिसरात मराठा आंदोलक मोठ्या संख्येनं जमा झाले आहेत. महानगरपालिकेच्या परिसरापासून ते स्टेशनच्या रस्त्यापर्यंत सगळीकडे आंदोलकांची गर्दी दिसते आहे. आंदोलकांची संख्या एवढी मोठी झाली आहे की ती पोलिसांच्या नियंत्रणाबाहेर गेली आहे. वाहतूक कोंडी झालेली असून वाहनांना पुढे जाण्यास अडचणी येत आहेत. काही आंदोलक बसवर आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या आतही थांबले आहेत. आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणावर आंदोलक व्या- उपस्थित आहेत. पावसाचा फटका बसल्यानं काही आंदोलकांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसमध्ये आश्रय घेतलेला आहे. शनिवार आणि रविवारपासून सुरू असलेल्या या आंदोलनामुळे मुंबईकरांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागतो आहे. सोमवारपासून या कार्यालयात जाणाऱ्या मुंबईकरांसाठी वाहतुकीचा प्रश्न अधिक गंभीर होण्याची शक्यता आहे. छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस आणि दादरसारख्या वर्दळीच्या स्टेशनवर गर्दीचं नियोजन करणं हे प्रशासनासमोरचं मोठं आव्हान आहे. Bureau report, S B N Marathi, Mumbai.